एम ए पी एस पोर्टलवर लॉग इन करताना आता एक वेगळाच एक प्रॉब्लेम येत आहे. इथं आपलं आपण क्लेम बघू शकता, आपलं अप्रूव्ड बाय इस्टॅब्लिशमेंट असा क्लेम दाखवत आहे आणि इस्टॅब्लिशमेंटने आपल्याला तीन तारीखलाच इथं अप्रूव्ह दिलेला आहे, पण अजून आपलं आर ओ ऑफिसने इथं अप्रूव्ह केलेला नाही आहे. तर आपण इथं क्लेमचं स्टेटस इथं बघायला गेलं तर आपण बघा क्लेम नंबर याच्यावर क्लिक करू. यावरती क्लिक केल्यानंतर एक नवीन अपडेटनुसार एक एरर येत आहे, alert employment details is require before claiming. म्हणजे तुमचा एम्प्लॉयमेंट जो डिटेल्स आहे तो इथं टाकायला टाकायचा आहे. तर अशा प्रकारची एक अलर्ट येत आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, याला ओके करायचं आहे आणि पुढे जायचं आहे. याला आपण ओके करू, पुढे जाऊ. पुढे गेल्यानंतर तुम्हाला इथं दोन ऑप्शन दिसतील की वेदर करंटली एम्प्लॉईड, म्हणजे तुम्ही सध्या कुठं काम करत आहे का, किंवा तुम्ही जिथं ॲप्रेंटिसशिप केली तिथं काम करत आहे, तर तुम्ही येस करू शकता किंवा नो करू शकता. तुम्ही जर इथं येस केलं तर आता आपण इथं येस करू. जर तुम्ही जर इथं येस केलं तर तुम्हाला आणखी इथं डिटेल्स भरावी लागणार आहे. तुमचं एम्प्लॉयमेंटचं टाईप भरायचं आहे, रेग्युलर काम आहे, परमनंट आहे तुम्ही का कॉन्ट्रॅक्टवरती आहे. त्यानंतर तुमचं एम्प्लॉयमेंट नेम, तुमची जी कंपनी वगैरे ऑर्गनायझेशन तिथं त्याचं नाव टाकायचं आहे, त्याचं लोकेशन टाकायचं आहे कंपनीचं किंवा ऑर्गनायझेशनचं. त्यानंतर तुमचं पोस्ट कुठली आहे ते टाकायचं आहे, मंथली सॅलरी वगैरे सर्व डिटेल्स टाकायची आहे. जर तुम्हाला एवढी डिटेल्स टाकायची नसेल, टाकायची तुमच्याकडे जर डिटेल असेल, तुम्हाला जर टाकायचं असेल तर तुम्ही इथं टाकू शकता. त्यानंतर सेव्ह करू शकता. नाही तर तुम्हाला काय करायचं आहे, सरळ इथं नो करायचं आहे. नो केल्यानंतर काय होईल, तुम्हाला पुढची डिटेल्स भरायची गरज पडणार नाही आणि तुमचं काम शॉर्टकटमध्ये होऊन जाईल. त्यानंतर दुसरं ऑप्शन काय आहे तिथं, आर you self employed, म्हणजे तुम्ही स्वतःचं काही काम करत आहे का, जसं की प्लंबर, डॉक्टर, इंजिनियर वगैरे जे स्वतःचं काम करतात किंवा तुमचं शॉप आहे वगैरे, वेल्डिंगवाले स्वतःचं दुकान टाकू शकतात. तर त्या प्रकारचं जर काम असेल तर तुम्ही इथे यस करू शकता. इथे जर आपण यस केलं, इथे यस केलं तर परत तुम्हाला इथं माहिती विचारणार, परत परत तुम्हाला इथं टाईप ऑफ बिझनेस, तुमचा बिझनेस कुठल्या प्रकारचा आहे आणि तुमचं ॲन्युअल टर्नओव्हर वगैरे किती आहे हे पण विचारणार. तर तुम्ही काय करायचं, इथे पण नो करायचं. इथं नो केल्यानंतर हे पण विषय इथं संपून जाईल. त्यानंतर इथे तिसरा ऑप्शन, तिसरा ऑप्शन आहे are you doing high higher age studies, म्हणजे तुम्ही काही उच्च शिक्षण घेत आहेत का. तर आता I T I झाल्यानंतर अप्रेंटिसशिप केल्यानंतर उच्च शिक्षण तर कोणी घेत नाही. जर तुम्ही ग्रॅज्युएशन वगैरे किंवा इतर काही शिक्षण जर घेत असाल, डिप्लोमा वगैरे, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग जर करत असाल तर तुम्ही इथं यस करू शकता. आणि परत इथं जर आपण इथं यस निवडलं तर तुम्हाला इथं क्वालिफिकेशन ऑफ हायर स्टडीज, तुम्ही कुठं शिकत आहात त्याची डिटेल्स इथं टाकावी लागणार आहे. त्यानंतर खाली सेव्ह करावं लागणार आहे. तर आपण आता इथं काही करत नाही आहे. त्यानंतर आपण काय करू, इथं नो, तर तुम्हाला इथं पण नो करायचं आहे. म्हणजे जे तीन ऑप्शन दिसतात, whether currently employed, are you self employed आणि are you doing higher studies, तीनही ऑप्शन आपण इथं नो केलेत. नो केल्यानंतर काय होईल, आपल्याला पुढची डिटेल्स भरायची गरज नाही आहे. जर तुमच्याकडे तुम्ही काम करत असाल, काही डिटेल्स असेल तर तुम्ही इथं सबमिट करू शकता. त्यानंतर सेव्ह करायचं आहे. आणि तुम्हाला जर इतकी माहिती भरायची नसेल, शॉर्टकटमध्ये काम करायचं असेल तर तुम्ही सरळ सरळ नो या बटनावर क्लिक करा. तीन ऑप्शन आहेत, तीन आणि तिन्ही ऑप्शन नो नो असे सिलेक्ट करा. त्यानंतर पुढचं काही विचारणार नाही. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या सेव्ह बटनावर क्लिक करायचं आहे.
आता इथं सेव्ह केल्यानंतर तुमची डिटेल्स पूर्ण इथं सेव्ह झालेली आहे. सक्सेसफुलचा आपल्याला मेसेज आलेला आहे आणि आपली जी डिटेल्स आहे नवीन अपडेटनुसार ती सक्सेसफुल इथं सेव्ह झालेली आहे. त्यानंतर काय होईल, आपलं आता पुढे ज्या येणाऱ्या अपडेट्स आहेत किंवा आपले जे क्लेम अप्रूव्हचे थांबलेले आहेत किंवा त्यामध्ये काही गडबड असेल तर रेक्टिफाय किंवा त्रुटीमध्ये टाकायचे जे काही प्रोसेस थांबलेली आहे ती प्रोसेस आपली लवकरच होणार आहे. बऱ्याच मुलांना वेगवेगळे इथं प्रॉब्लेम येत आहेत. ज्या मुलांची अप्रेंटशिप ही जून दोन हजार एकवीसच्या आधी सुरुवात झालेली आहे त्यांचे एक दोन महिने आधी आहेत, त्यां त्याचा क्लेम त्यांना मिळणार नाही, त्यामुळे त्यांचे क्लेम हे थांबवलेले आहेत किंवा रिजेक्ट केलेले आहेत. किंवा बरेच मुलं अशी आहेत की ज्यांची दोन वर्षाची अप्रेंटशिप झालेली आहे, तीन वर्षाची अप्रेंटशिप झालेली आहे आणि त्यांनी तेवढंच क्लेम पूर्ण सबमिट केलेलं आहे सत्याहत्तर हजारचा किंवा एक लाख वीस हजारचा, तर त्यांचे पण इथं रिजेक्ट झालेले आहेत. तर त्या सर्वांची एडिट करायचा ऑप्शन त्यांना मिळणार आहे. तर तो ऑप्शन सध्या नाही आहे वेबसाईटवरती, तर पुढच्या महिन्यात त्याची अपडेट ल येणारच आहे. कारण आज जसे आपण बघू शकतो की वेबसाईटमध्ये आज काही अपडेट आलेले आहेत, बऱ्याच गोष्टी आज अपडेट झालेल्या आहेत, नवीन गोष्टी सामील झालेल्या आहेत. तसेच सप्टेंबर महिन्यामध्ये पुढच्यामध्ये आणखी याच्यामध्ये अपडेट येणार आहे आणि एडिटचं ऑप्शन येणार आहे. एडिटच्या ऑप्शनमध्ये बऱ्याच गोष्टी आपण इथं एडिट करू शकणार. तोपर्यंत थोडंसं वाट बघावं लागणार आपल्याला, पण सध्या जे अपडेट आलेले आहे त्यानंतर याच्या पुढे याला आपण ओके करू आणि बघू पुढे काय होते. याला आपण ओके केलेलं आहे. आता इथं ओके केल्यानंतर आपलं इथं एक क्लेम ऑलरेडी रेज, कारण इथं आपण क्लेम ऑलरेडी इथं सबमिट केलेला आहे त्यामुळे आपला क्लेम ऑलरेडी रेज दाखवत आहे आणि आपला इस्टॅब्लिशमेंटकडून अप्रूव्ह झालेला क्लेम आहे, फक्त आर ओ ऑफिसकडे अटकलेला आहे. तर आपण काय करणार आहे, उद्या आर ओ ऑफिसला जाणार आहे पुण्याला शिवाजीनगर, उद्या नाही जाणार आम्ही, सोमवारला जाणार आहे, सोमवार किंवा मंगळवारी जाणार आहे आर ओ ऑफिसला, कारण उद्या शनिवार आहे, शनिवार रविवार सुट्टी असू शकतो. तर त्यामुळे आपल्याला अपडेट काय येईल ते आपण नंतर सांगूच तुम्हाला. तर तुम्हाला जर असं अडचण असेल आणि तुम्ही जर लॉग इन करताना असं जर अलर्ट येत असेल तर तुम्ही तिथं सरळ सरळ नोचा ऑप्शन सिलेक्ट करा आणि तुमचा प्रॉब्लेम इथं सॉल्व्ह होईल. आणखी काही तुमच्या अडचणी असतील तर तुम्ही खाली कमेंट करू शकता, आम्ही त्यांचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.